चिंचगुळाची आमटी, ह्या सगळ्या त्याच दिशेने जाणाऱ्या पायऱ्या आहेत सर.
What? एका दिवसात एवढं सगळं झालंय? I am very sure घरात सगळ्यांना ना सण असल्यासारखा आनंद होत असेल.
खरंच सर, प्रतिमा आत्यांनी केलेली प्रत्येक गोष्ट घरामध्ये अगदी सणासारखी स्वीकारली जाते.
येस.
सर, मला ना एवढे दिवस असं वाटत होतं की प्रतिमा आत्यांच्या बाबतीत सगळ्यांना एवढं प्रेम का वाटतंय, इतकं कसं प्रेम करतात त्यांच्यावर? पण जेव्हा प्रतिमा आत्यांना भेटले ना मी, तेव्हा जीव लावणं काय असतं हे कळतंय.
मिसेस सॅली, ऍक्च्युअली प्रतिमा आत्याच्या रेफरन्समध्ये मला तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं, पण तुमच्या या कॉफी कॉफीमुळे ना ते राहूनच गेलं.
मी कॉफी कॉफी करत होते, तुम्ही मला भाग पाडलं तसं करायला.
सॉरी सॉरी, चुकलं माझं. I am sorry, तुम्ही प्लीज परत नका. मिसेस सॅली, जरा विचार करा. प्रतिमा आत्याची डेड बॉडी समजून आपण ज्या बॉडीचं फ्युनरल केलं ती बॉडी कोणाची असेल? I mean केव्हापासून मी, सिनियर चैतन्य, आम्ही या गोष्टीवरती विचार करतोय की त्या बॉडीचा डीएनए तन्वीच्या डीएनएशी मॅच कसा झाला.
ते तर माझ्या लक्षातच नाही आलं.
पण मी आणि सिनियर याच गोष्टीवरती विचार करत आहे आणि इनफॅक्ट सिनियर या गोष्टी चौकशी करण्यासाठी गेला सुद्धा. तो आल्यावर मला सांगेल सगळ्या गोष्टी, मग मी तुम्हाला सांगतो.
पण रविराज काका तर आले त्यांच्या खोलीत आहेत.
हो कूल, मग मी लगेच आपण भेटतो त्याला. हा.
नाही नाही, अजिबात नाही. लाडू खाऊन घ्या आधी.
हो, मी टेस्ट केलं लाडू, मी आल्यावर खातो. आधी भेटतो मी सिनियरला.
नाही, पूर्ण संपवा, माझ्यासमोर खा.
मिसेस सॅली, तुम्ही असं का करताय? मी आधी भेटून येतो सिनियरला, मग खातो लाडू मी. ओके?
म- मग कॉफी तरी प्या आधी, प्या.
कॉफी? एक मिनिट, हे काय चाललंय? तुम्ही मला खाली का जाऊ देत नाही? काय झालं?
कारण रविराज काकांच्या रूममध्ये तुम्ही गेलात ना तर तिथे तिथे ती प्रिया पण असेल, बसेल तुम्हाला परत चिकटून.
मिसेस सॅली, आपलं आपलं ठरलं होतं ना सकाळी, आपण एका टीम मध्ये आहोत, मग तुम्ही असं का वागताय?
म्हणजे मला एवढंच म्हणायचंय की तुम्हाला जेव्हा ह्या विषयावर बोलायचं असेल रविराज काकांशी, तेव्हा तिथे तुम्ही दोघंच असणं गरजेचं आहे. प्रिया असताना तिथे जाण्याची काही गरज नाही.
हा?
खाऊन घ्या.
अरे पण एक मिनिट, मिसेस सायली माझ्यासाठी पॉझिटिव्ह होत आहेत का? ग्रेट. कारण काही असो, पण जेव्हा तुम्ही असे वागता ना मिसेस सायली, तेव्हा खूप आवडतं मला.
अहो, मी काही सांगितलं नाही त्यांना. त्यांनी मला डीएनए रिपोर्ट बद्दल काही विचारलंच नाही तर मी काय सांगणार?
त्याला काहीच विचारलं नाही? अच्छा, म्हणजे म्हणजे तू आम्हाला डीएनए रिपोर्ट दिले त्याला कळलेलंच नाहीये.
माहितीच नाही.
म्हणजे जेव्हा डेड बॉडीची डीएनए टेस्ट झाली तेव्हा तो आला होता, पण त्याने तुला पाहिलं नाही. किंवा पाहिलं असेल तरी त्याच्या ते लक्षात नाही. बरोबर आहे, अपसेट होता तो त्या दिवशी, त्याचाच फायदा झाला आपल्याला. मग काय विचारत होता तो?
तुमच्या हॉस्पिटलमध्ये संप सुरू आहे, ते कधी संपणार आहे असं विचारत होते. ते चिडले होते. त्यांना खोटा डीएनए रिपोर्ट कसा मिळाला हे शोधून काढायचं म्हणून.
मग काय काय सांगितलं होतं त्याला? तू वेळ मारून गेलीस ना?
हो, मला काहीच माहित नाही असं सांगितलं त्यांना. बरं, आता मला जाऊ दे.
ये कुठे जाते आता? तिकडे नाही जायचं हॉस्पिटलमध्ये. आता पनवेलमधून गायब व्हायचं. आता माझा दादा पुन्हा इथं जेव्हा येईल तेव्हा तू त्याच्या नजरेस पडता कामा नये.
असं करू नका साहेब, माझी मुलं कुठे जाणार?
आणि मी करतो ना सोय त्याची. तुझ्या मुलांची शाळा, तुझं नवीन जॉब, तुझं नवीन घर सगळं मी देतो. पण माझ्या दादापासून, रविराज किल्लेदार पासून दूर राहायचं. आणि हे जर तुला जमलं नाही, तुझी मान कापली जाईलच, पण तुझी पोरं जिवंत राहणार नाही, लक्षात ठेव.
ये. ये.
हे काय आज पोळी भाकरीवर काहीच नाही का?
आज फक्त आमटी आणि भातच केलाय.
चालेल, आमटी भात आमटी भात. विमल, आमटी भात वाढ.
मलाही चालेल. हा.
आज वाढायला सायलीताई नाहीयेत, त्यामुळे एक एक करून मी वाढेन सगळ्यांना. कुठे गेलात बाईसाहेब भटकायला?
थांब, कळेल सगळं.
नाही, एक मिनिट, काय सस्पेन्स आहे?
अरे मलाही काही कळत नाहीये. मम्मा, तू तर मला मगाशी म्हणाली होती की आजचं जेवण स्पेशल असणार आहे, आणि काय आमटी आणि भात, आणि जेवणाच्या वेळेला सायली वहिनी गायब. काय चाललंय काय?
अरे थांबा थांबा, तुम्ही आधी सगळेजण जेवा, मग आपण बोलू.
प्रतिमा आत्या, चिंचगुळाची आमटी आणि भात आणलाय, जेवून घेता? बरं, आणि जेवणाआधी जरा माझ्याबरोबर बाहेर येता का? हॉलमध्ये तुम्हाला एक गंमत दाखवायची, अगदी थोड्या वेळासाठी. बरं, हॉलमध्ये नको, निदान दारात तरी उभं राहून बघूया. कोणाला कळणार पण नाही की तुम्ही तिथे आहात. चला प्लीज, चला चला, जेवा जेवा आता.
प्रतिमाच्या हातची चव.
हम्म वाव.
प्रतिमा, कल्पना, ही आमटी प्रतिमाने केली आहे?
मामा, खरंच प्रतिमा आत्याने ही आमटी केली आहे?
हो.
I mean that's wonderful.
चिंच गुळाची आमटी. रेसिपी तशी एकच असते, पण ती बनवणाऱ्याच्या हाताची चव आणि मनातलं प्रेम त्याच्यामध्ये उतरतं. आणि म्हणून ही अशी आमटी फक्त प्रतिमाच करू शकते.
खरंच कमाल झाली ही आमटी, कमाल खरंच.
काय ग, काय झालं पूर्णाजी?
या चवीमुळे मला खऱ्या अर्थानं प्रतिभा भेटल्याचा आनंद मिळाला. मला या भावनेचं वर्णन शब्दात नाही करता येणार.
मला सुद्धा ह्या आमटीची रेसिपी आईकडून शिकता आली असती तर किती बरं झालं असतं ना.
तन्वी राहू दे, आता शिक्षण नंतर. आता आमटी आवडली ना, मग ओळपा. हा सुरू करा.
हाच विचार करताय ना की ह्या सगळ्यांना कसं कळलं आमटी तुम्ही बनवली? कारण आपण आपल्या माणसाच्या हातची चव कधीच विसरत नाही. तुम्हाला आठवतंय का प्रतिमा आत्या, हे सगळे शेवटचं तुमच्या हातचं कधी जेवलं असते? वीस बावीस वर्षांपूर्वी. पण तरीही यांना फक्त आमटीच्या चवीवरून कळलं की आमटी तुम्ही बनवली. आनंद बघा ना सगळ्यांच्या चेहऱ्यावर. आता तरी तुम्हाला पटतंय का प्रतिमा आत्या की ही सगळी माणसं तुमची आहेत? विचार करा प्रतिमा आत्या, इतकं प्रेम करणारी माणसं तुम्हाला वाटतात तशी परकी असू शकतात का? प्रतिमा आत्या, प्रतिमा आत्या, प्रतिमा आत्या, थोडा तरी प्रयत्न करा ना आठवण्याचा. मला तुम्हाला त्रास नाही द्यायचा आहे हो. पण तुम्हाला जुनं काहीच आठवत नाहीये का? पूर्णाजी म्हणतात की घरात प्रत्येक सणाला तुमच्या हातची चिंचगुळाची आमटी व्हायची. या आमटीमध्ये फारसं कोणी मेथीचे दाणे घालत नाही आणि यामुळे ती खास असायची. तेही तुम्हाला आठवत नाहीये?
हरकत नाही, आठवेल तुम्हाला पण आपोआप की तुमचं पण एक कुटुंब आहे जे गेली वीस बावीस वर्ष तुमच्या वाटेकडे डोळे लावून बसले. प्रतिमा आत्या, तुम्ही एकट्या नाही आहात. गेली काही वर्ष नाईलाज म्हणून तुम्हाला एकटं राहावं लागलं असेल, पण आता तीच सवय मोडायची आहे प्रतिमा आत्या. खूप तपश्चर्येनंतर तुम्हाला तुमचं कुटुंब मिळालं. तुम्ही एकट्या नाही आहात. प्रतिमा आत्या, माझ्या बोलण्याचा तुम्हाला त्रास नाही होत आहे ना? तुम्हाला दुखावण्याचा माझा हेतू नाहीये, सॉरी. बरं, तुम्ही आता जेवून घेता? घरातली सगळी माणसं पोटभर जेवल्यावर अन्नपूर्णेने समाधानाने जेवायला हवं. या इ- इथे बसा ना.
हा? व- अ, काय फोनवर ढेकर देतेस काय?
असं आहे ना, आपल्या आईच्या हातचा आमटी भात खाल्ला ना की पोट कसं असं तुडुंब भरतं. मग अशीच ढेकर येते. तुमच्यासाठी पाठवू का हो आमटी भात, बेसनाच्या लाडवाचा डब्बा? तुम्ही खाऊन बघा ना तुमच्या सुगरण वहिनीच्या हातचा.
मला काही खायचं नाही, कळलं ना? एक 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 मिनिट, काय काय म्हणतेस तू? अरे तू तर म्हणाली होती की वहिनी बाहेर येत नाही, कोणाशी बोलत नाही, घाबरते सगळ्यांना. मग हे लाडू आणि आमटी क- कधी बनवलं तिनं?
आता ना त्या बाईने फक्त स्वयंपाक केलाय, पण ती म्हातारी कल्पना सायली तिच्यावरती आठवणींचा असा वर्षाव करतात ना की उद्या अचानक येऊन ती म्हणेल मला आता सगळं आठवतंय, मीच प्रतिमा रविराज किल्लेदार. मग काय बसा जेलमध्ये खांदा वाजवत.
आणि तोपर्यंत तू काय करणार? हा, टाळ्या वाजवत बसणार, रोजचा तमाशा बघणार तिकीट काढून? तिथंच आहेस ना, त्याच घरात आहेस ना, मग थांबवला त्या बायकांना. काही झालं ना तरी वहिनीची मेमरी परत येता कामा नये. तिला सगळं आठवलं तर प्रॉब्लेम होऊन बसेल. महिपतचा चेहरा तर तिने बघितलाच आहे, पण ऍक्सिडेंट बद्दल जर तिला काही आठवलं, तिला काय काय माहित असेल त्याबद्दल काय माहिती?
अहो, ती मला आताच तिच्या मारायला उभं करत नाहीये. उद्या तिला सगळं आठवलं तर, आणि तिने डिक्लेअर केलं की तिला मी तिची मुलगी वाटत नाहीये, तिथे तर आमची डीएनए टेस्ट करेल, मग काय, मग तो आपल्याला जिवंत काढेल.
कळतं ना एवढं सगळं, मग जरा हातपाय हलव ना.
हो, मी तुम्हाला तुमचा सल्ला विचारायला फोन नाही केलाय, तुम्हाला फक्त वॉर्न करायला फोन केलाय. काय माहित तेव्हा ना तुमच्या सर्व गुणसंपन्न वहिनीने आईस्क्रीम बिस्क्रीम बनवलं असेल. जाऊन बघते, ठेवते.
मला आज दिवाळी असल्यासारखंच फील आहे. म्हणजे दिवाळीत कसं आपल्या ताट मसाले भातापासून ते मिठाईपर्यंत अशा सगळ्या पदार्थांनी भरतं. आणि त्यानेच पोट भरतं. पण आज फक्त आमटी भाताने तेवढं तृप्त झाल्यासारखं वाटतंय.
हो रे, खरंच आहे. अं, नाही कल्पना, हे बघ, तू आणि सायली दोघेही अगदी छान स्वयंपाक करता. तुमचं जेवण सुद्धा अगदी चविष्ट असतं, पण आजच्या आमटी भाताच्या जेवणाला जी काय मजा होती ना, आ हा वा, वेगळी.
अगदी खरंच आहे.
आणि कसं ना, प्रतिमाच्या हातची चव आपल्याला परत घेता येईल असं कधी वाटलंच नव्हतं, पण आजचा दिवस आपल्या भाग्याचा होताच.
येस मामा. You know, आमटीत अं, मेथीचे दाणे होते ना, त्याने मजा आणली खरं तर.
अरे बापरे, तुला मेथीचे दाणे वगैरे कसं काय रे माहिती? हे आठवं आश्चर्यच म्हणायचं.
कमॉन अस्मिताई, अरे युएस मध्ये असताना कुकिंग मीच करायचो आणि एव्हरीथिंग.